नमस्कार, आज आपण बघत आहोत पावभाजी. त्यासाठी लागणारे साहित्य: बटाटे घेतलेत पाच, सोलून कापून घेतलेत आणि धुवून धुवून घेतलेत. दोन कांदे घेतलेत, दोन टमॅटो, दोन शिमला मिरची, वाटाणे घेतलेत एक वाटी आणि एक टमॅटो घेतला आहे तो कापून घेतला आहे. नंतर बीट घेतला आहे अर्धासा, सोलून घेतला आहे आणि पाव किलो फ्लावर घेतला आहे. तरी म्हणजे पाच माणसासाठी पुरणारी पावभाजी, त्याचं हे साहित्य दाखवलं. पहिला आपण त्याला कुकरमध्ये फोडणी द्यायची आहे. आता आपण पहिलं फोडणी द्यायची आहे एवढ्या सर्वाची. फोडणीला बटर टाकायचा, एक चमचा पावभाजी टाकायची आणि काश्मीरी मिरची आहे आणि मीठ घेतलं आहे आणि टमॅटो, शिमला मिरची, कांदा ते आपण नंतर बारीक कापून फोडणीला द्यायचे आणि जिरं पण टाकायचं आहे फोडणीला. आता कुकर गरम झालं आहे, त्यामध्ये आता आपण दोन चमचेपर्यंत तेल टाकूया. दोन चमचे तेल घेतलं आणि आता बटर टाकूया. बटर टाकलं, बटर मेल्ट झाल्यावरती आपण जिरं टाकायचं. आता बटर पण मेल्ट झालं, त्यामध्ये आता आपण अर्धा चमचा जिरं टाकूया. जिरं पण चांगलं फुलल्यावरती भाज्या टाकूया आपण. बटाटे टाकूया, पाच बटाटे घेतलेले, थोडासा आपण त्यात मिक्स करूया. आणि आता बाकीचे आपण फ्लावर टाकूया. पाव किलो घेतला आहे फ्लावर, बीट आणि टमॅटो. बीटने चांगला कलर येतो म्हणून घेतला आहे. आणि आता थोडासा हाय फ्लेम करूया, गॅस मोठं ठेवून भाजी परतून घेऊया चांगली, त्याला चांगला क्रिस्पपणा येतो. आणि आता वाटाणे टाकूया. आता आपण भाजी परतली आहे. आता आपण त्यामध्ये मीठ आणि काश्मीरी पावडर टाकूया आणि पावभाजी मसाला टाकायचा आहे एक चमचा. आता परत थोडंसं आपण मिक्स करून घेऊया आणि त्यात पाणी टाकून शिजवून घेऊया चांगलं. अशी फोडणी देऊन भाजी शिजवली ना खूप छान लागते, वास पण छान येतो. आता आपण त्यामध्ये पाणी टाकूया. एक ग्लास पाणी घेतलं आहे, जास्त पण नाही घ्यायचं, नाहीतर ते पाणी पाणी होईल. म्हणून फक्त एक ग्लास पाणीमध्ये आपण शिजवूया. पाणी कमी घेतलं त्यासाठी नंतर आपण ते मॅशरने पूर्ण बारीक करायला गेलो तर होत नाही. हवं तर आपण नंतर पाणी घालू शकतो. आता आपण त्याला चार शिट्ट्या काढून घेऊया चांगल्या. तर या चार शिट्ट्या होईपर्यंत आपण बाकीच्या भाज्या कापून घेऊया. आता आपण त्याला ओपन करूया. छान छान एकदम बारीक शिजून झाले आणि वास पण छान येतोय. आणि आता आपण त्याला मॅशरने ना बारीक करूया.
मॅशर नसेल तर रवीने पण करू शकतो. रंग पण छान आला आहे. बारीक कापून झालेत. आता आपण ह्याला फोडणी देणार आहे. कढई तापत ठेवली आहे आणि तिथे पाणी ठेवलं आहे गरम करत. आपण नंतर टाकणार आहे. गरम पाणी त्यासाठी ठेवलं आहे ते. आता तेल टाकूया त्यात. दोन ते तीन चमचे टाकूया. बारीक दोन चमचे टाकले. बटर टाकूया त्यात. बटर पण चांगला मेल्ट झाला आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा असा मोठा चमचा आलं लसूण पेस्ट टाकूया. थोडंसं परतून घेऊया आलं लसूण. थोडंसं परतलं आलं लसूण आणि छान वास आला. आता आता आपण त्यामध्ये पहिला शिमला मिरची टाकणार आहे. म्हणजे शिमला मिरची अशी कडवट नाही लागणार. त्याला पहिला आपण फ्राय करून घेऊया चांगलं. दोन मिनटाचं आपण त्याला परतून घेऊया शिमला मिरचीला. गॅस मोठा करूनच त्याला परतायचा शिमला मिरचीला, म्हणजे चांगला त्याला क्रंचीनेस येतो. आता आपण त्यामध्ये कांदा टाकूया. दोन कांदे घेतले होते बारीक कापले, दोन शिमला मिरची, तीन टॅमॅटो घेतला होता. एक टॅमॅटो आपण शिजताना टाकला आणि दोन कापून घेतले. आता कांदा पण मऊ होईपर्यंत आपण थोडासा परतूया. कांदा शिमला मिरची मऊ झाला, आता आपण त्यात टॅमॅटो टाकूया. टॅमॅटोला आपण मऊ करून घेऊया. आता भाजी आपण कांदा टॅमॅटो शिमला मिरची चांगला मऊ झाला आहे. आपण मॅशरने पण त्याला एक बारीक करू शकतो. असं मॅशरने आपण त्यात बारीक करून घेऊया. आता आपलं हे मऊ झालं आहे आणि चांगलं परतून पण झालं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ आपण भाजीत टाकलं होतं, आता आता आपण अर्धा चमचापर्यंत मीठ टाकणार आहे चवीनुसार मीठ टाकणार. त्यात पावभाजी मसाला आणि आता घरचा तिखट टाकणार आहे आपण. घरचा तिखट आहे, तिखट चवीप्रमाणे टाका. बुकी जशी टाक बुकीला एवढी चव नसते, तिखट नसतो, म्हणून आता घरचा तिखट टाकला आहे. आणि आता पावभाजी मसाला टाकूया.
सगळं ना?
हां, दहा रुपयेचं पॅकेट येतो, तेवढे दोन आणले होते. अर्धा आपण ते भाजी शिजवताना टाकला आणि बाकीचं उरलं आहे तो भाजी. चांगलं आता परतून घेऊया. आणि आता आपण त्या भाजीमध्ये ना बटर टाकायचं एक चमचा, म्हणजे ते मसाले करपणार नाही. आता आपण थोडंसं परतून घेऊया. पंधरा मिनटं लागतात, जास्त टाईम नाही लागत. आणि थोडंसं गरम पाणी टाकायचं, म्हणजे ते मसाले करपणार नाही अजून. थोडंसंच टाकूया.
आणि आता आपण त्यात शिजलेली भाजी टाकूया. आपण आपण त्यात भाजी टाकूया आणि आता आपण मिक्स करूया दोन्ही पण. वास खूप छान येतो. बाजूला बटर असं सुटलं आहे बघा. चांगले मिक्स करून घेऊया त्याला. शिमला मिरची, कांदा, टोमॅटो चांगला परतला ना अजून छान वास येतो आणि चव पण छान लागते. आता आपण त्यात पाणी टाकणार आहे. कुकरच्या भांड्यात पाणी वतून घेतो. मग सर्व काढून आपण कढईमध्ये वतूया. आता पाणीचं प्रमाण म्हणजे तर जशी घट्ट आपण घट्टच ठेवतो ना मध्यम, असं तेवढं आपण त्यात पाणी वत ओतायचं आहे. गरम पाणी टाकलं ना अजून त्याला कलर पण छान येतो आणि उकळी पण लगेच येते, जास्त टाईम नाही लागत. आता वरतून आपण बटर सोडायचं आणि चांगले त्याला शिजवून देऊया. आपण बटर टाकूया आपण आणि आता चांगलं त्याला आपण शिजवूया आणि पण मधून मधून ढवळत ठेवूया, नाही तर खालती लागेल. गॅस मध्यम ठेवूया आणि चांगली उकळी येऊन देऊया. उकळी पण आली आणि वास पण मस्त येतोय. एकदम मध्यम असं झालं. चांगली शिजली भाजी आणि आता आपण सर्व करूया. वास छान आलाय, खूप छान झाली आहे. वरतून बटर टाकूया, कांदा, लिंबू आणि कोथिंबीर आणि पाव ठेवूया. गरम केले, आतून पण बटर लावलं आणि वरतून बटर असं गरम केलं आहे पाव. रेडी झाली आपली पावभाजी. तुम्ही पण करा, तुम्हाला आणि सोपे, जास्त टाईम पण नाही लागत. भाजी शिजवायची नंतर फक्त कांदा, शिमला मिरची, टॅमॅटो, जास्त टाईम नाही लागत. चवीला पण छान लागते अशी. तुम्ही पण करा, तुम्हाला सुद्धा आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.